रक्तवर्ण स्थूळ श्वेत हे सूक्ष्म कारण ते श्याम ऐसे देखा. निळावर्ण देह महाकारण साजिरा ज्योतीच्या मोहरा अलक्ष लक्ष्मी. ज्ञानदेव म्हणे सर्व हे चैतन्य मन हेची धन्य धन्याचेने. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय आठवा यातला श्लोक क्रमांक एक आणि माऊलींनी या श्लोकावर केलेलं ज्ञानेश्वरी आठवा अध्याय ओवी क्रमांक तीनचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. किं तद्ब्रह्म किम अध्यात्मं किं कर्म पुरुषोत्तम अधिभूतांच किं प्रोक्तम अधिदैवं किमुच्यते. अर्थात अर्जुन भगवंतांना सांगतोय, देवा सांगा ना, अंतकाळी तुमचं नाव मुखात येण्यासाठी जर हे सर्व आवश्यक आहे जाणून घेणं, ब्रह्म, अध्यात्म, कर्म, सृष्टी, त्यातले देवगण, हे सगळं जर जाणून घेणं आवश्यक आहे तर मला त्याच्याविषयी ऐकून घ्यायचं आहे. कारण अंतकाळ हा मानवी जीवनातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे महाराज. ती मानव जीवनाची जणू परीक्षाच आहे. आयुष्यभर आम्ही जे करतो ते अंतिम श्वास किंवा अंतकाळाचा जो काही पिरियड असतो छोटासा, त्यामध्ये त्याचं परावर्तित झालेलं रूप दिसत असतं की आयुष्यभर आम्ही नेमकं काय केलं आहे, आमचा जीव कशात घुटमळतोय, तो परमार्थामध्ये लीन झालेला आहे का प्रपंचातल्या काही काळजीनं आणखी घोटाळ त्या ठिकाणी गोंगावतो आहे का अतृप्ततेचा याच्यानं नैराश्य चेहऱ्यावर आहे, हे अंतकाळीच दिसत असतं महाराज. आणि भगवंत तर सांगतात की प्रयाण काले च माम तुम विदुर्युक्त चेतसा, पण केव्हा साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदु. या सगळ्यामध्ये जेव्हा मला जीव पाहतो, मी सर्वे सर्व आहे अर्जुना, हे जेव्हा जीवाची खात्री पटते त्यावेळेस आयुष्यभर त्यानं ती साधना तर केलेली असतेच, माझ्या ठिकाणी अतिशय श्रद्धेनं, विश्वासानं, निष्ठेनं, प्रामाणिकपणानं तो वागत आलेला असतोच असतो. आणि तीच छटा त्याची प्रयाण काळाच्या वेळेस उमटते महाराज. भगवंत काही इतके वेडे आहेत का? यम यम वापी स्मरण भाव तेजे ते अंत्य कलेवरम, शेवटच्या समयी फक्त तुम्ही माझं नाव घ्या, मोक्ष मिळून जाईल. इतकं सोपं नाही आहे महाराज. त्याला आयुष्यभराची साधना लागते. त्याला सकाळी चार पाच वाजता उठून काकडा करावा लागतो, भजन संध्या करावी लागते, प्रवचन, कीर्तन, कथा श्रवण कराव्या लागतात, आत्मसात करावं लागतं, त्याचं चिंतन करावं लागतं, मनन करावं लागतं, ते जीवनामध्ये उतरावं लागतं. तेव्हा कुठे ती गाडी सरळ चालते महाराज. त्याला स्पीड ब्रेकर काही कमी नाहीत महाराज. मोह आहे, माया आहे, इच्छा, आकांक्षा या सगळ्यांनी जीव घेरलेला असतो. त्यातून बाहेर येणं, त्या मायेच्या कचाट्यातून बाहेर येणं इतकं सोपं नाही आहे. त्याकरिता या सगळ्या साधना असाव्या लागतात. आणि म्हणून अर्जुन या आठव्या अध्यायामध्ये सुरुवातीलाच पहिल्या दोन श्लोकामध्ये आठ प्रश्न अर्जुनाला भगवंताला विचारतायत. त्यातले पाच प्रश्न अर्जुन या श्लोकामधून विचारतो की किम तद् ब्रह्म, देवा ब्रह्म काय आहे, कशाला ब्रह्म म्हणायचं? किम अध्यात्मम, अध्यात्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणायचं? किम कर्म पुरुषोत्तम, अधिभूतम ही सृष्टी म्हणजे काय आहे? अधिभूतम च किम प्रोक्तम, सृष्टी कशाला म्हणायचं? अधिदैवम किम उच्यते, आणि हे देव देव वगैरे वगैरे जे आहेत हे कोण आहेत, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे, सांगा. अर्जुन म्हणतो देवा सांगा ना की अंतःकाळी तुमचं नाम मुखात येण्यासाठी हे सगळं जर आवश्यक आहे तर मला हे सर्व जाणून घ्यायचं आहे. सांगा मला ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, सगळं मला विचारून मला जाणून घ्यायचं आहे ते. आणि हे विस्तार करून तुम्ही सांगा. आणि हे सगळं जाणून जर मोक्षाची प्राप्ती होत असेल, या मानवी जीवनाचं अंतिम साध्य त्याची प्राप्ती होत असेल, तर मला हे सर्व जाणून घ्यायला आवडेल. अधिकारही तसाच होता महाराज.
जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे अर्जुन चांगल्या प्रकारे जाणत होता. भगवंतांनी त्याला पुष्टी दिली आहे की प्रयाण काले च माम तुम विदुर्युक्त चेतसः, मोक्षच मिळून जातो अर्जुना. पण आयुष्यभर भगवंताच्या ठिकाणी तेवढ्या श्रद्धेनं वागावं लागतं, कृष्ण भावना भावित व्हावं लागतं, स्वत्व त्याची होळी करावी लागते, ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जावं लागतं. जे काही कर्म करतं लोककल्याणाकरता, विश्वकल्याणाकरता, भगवंताचं कार्य आहे म्हणून ते कर्म करावं लागतं. त्यात स्वातंत्र्य, त्यात स्वार्थ कधीच डोकावत नाही. स्वतःकरता कुठलंच कर्म अशा कृष्ण भावना भावित माणसाचं नसतं, तेव्हा कुठं त्याला ते भाग्य लाभतं. प्रयाण काले च माम तुम विदुर्युक्त चेतसा, उगाउगी नाही मिळत महाराज. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग त्यातल्या तीन क्रमांकाच्या ओळीमध्ये म्हणतात, अधिभूत ते कैसे येथ अधिदैवते कवण असे, हे उघड मी परियेसे ऐसे बोला. देवा मला सांगा, अधिभूत म्हणजे काय आहे? ही सृष्टी जी आहे, सृष्टी सृष्टी ती कशी आहे आणि यात अधिदैव ते कोण आहे, कोण देवता आहेत, मला तेही जाणून घ्यायचं आहे आणि मला ते सविस्तर सांगा. नीट समजावून सांगितलं तर याच मार्गानं मी पुढे जाऊन या योग्यतेचा होऊ इच्छितो, मनापासून माझी इच्छा आहे. अर्जुन म्हणतो मला ते जाणून घ्यायचं आहे, कारण जाणल्याशिवाय मला ते अंगीकारता येणार नाही, मला त्याचा स्वीकार करता येणार नाही, मला ते जीवनामध्ये उतरवता येणार नाही. म्हणून मला हे जाणून घ्यायचं आहे की अधिभूत ते कैसे येथ अधिदैव ते कवन असे, हे उघड मी परियेसे ऐसे बोला. सहजपणे मला कळून येईल अशा शब्दामध्ये देवा तुम्ही मला सांगा की अधिभूत ते कैसे येथ अधिदैव ते कवन असे, हे उघड मी परियेसे ऐसे बोला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.